भारत देशात एखाद्या हिंदू राजाची सर्वात मोठी समाधी कुठे असेल तर सिंदखेड राजा येथे आहे. राजमाता जिजाऊंचे वडील राजे लखोजीराव जाधव यांची ही समाधी. इमारतीचे बाह्यांग कमळाची फुले, पानाफुलांची बेलबुट्टी, व्याघ्रशिल्पे यांनी सजवलेले आहे. लखोजीरावांनी तब्बल चाळीस वर्ष निजामशाही वाचवण्यासाठी परिश्रम घेतले, परंतु त्याची कदर न करता सत्ता, स्वार्थ, ईर्ष्या व मत्सराने पेटून देवगिरी किल्ल्यामध्ये लखोजीराव व त्यांचे तीन पुत्र दत्ताजीराव, अचलोजीराव, रघोजीराव आणि नातू यशवंतराव यांचे हत्याकांड घडवून आणले. परिसरात आणखीही काही समाध्या आहेत. येथील स्थानिक लोक खूप आत्मीयतेने इतिहास कथन करतात, परंतु दुर्दैव किती बघा, या भागात समाधी कुठे आहे विचारल्यास सांगत नाहीत, पण घुमट म्हटल्यावर लोक रस्ता दाखवतात. तर सिंदखेडकर जाधवरावांच्या पराक्रमाची साक्ष देत उभ्या असलेल्या या स्मारकासमोर एकदा तरी नतमस्तक व्हा.